नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र, राखी पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. ही राखी पौर्णिमा तुम्हाला आनंदात जावो आणि तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होवो. मित्र, आज आपण मनोज जरांगे पाटलांनी जर माणसं उभी केली तर त्याचे काय परिणाम होतील किंवा त्याचे कोणते फायदे या ठिकाणी होणार आहेत त्यावरती चर्चा करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मनोज जरांगे पाटलांनी आता संपूर्ण तयारी केलेली आहे माणसं उभी करण्याची. जर त्यांनी ही माणसं उभी केली तर त्याचे चांगले परिणाम कोणते होतील किंवा त्याचे फायदे समाजावरती आणि एकंदरीतच या सगळ्या राजकारणावरती काय होतील ते आपण पाहणार आहोत. मित्रो, यामध्ये आपण याचे वाईट परिणाम काय होतील याची चर्चा करणार नाही किंवा आपण या लढ्याकडे एकंदरीतच पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून पाहत आहोत, म्हणून चांगले फायदे किंवा चांगले परिणाम काय होतील हे आपण पाहणार आहोत. तर याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे आजपर्यंत मनोज जरांगे पाटलांनी आवाहन केल्याप्रमाणे त्यांच्याकडं खूप मोठ्या प्रमाणात लोक आंतरवाली सराटी या ठिकाणी आलेले आहेत आणि तिथं त्यांनी आम्ही उभे राहण्यासाठी इच्छुक आहोत अशी इच्छा दर्शवलेली आहे, कारण त्याप्रमाणे मनोज जरांगे पाटलांनी आवाहन केलेलं आहे आणि आजपर्यंत जवळपास 600च्या वर लोक त्यांना भेटलेले आहेत आणि त्यांनी त्यांची सगळी कागदपत्र जी आहेत किंवा डॉक्युमेंट जी आहेत त्यांना सुपूर्द केलेली आहेत. मनोज जरांगे पाटील या सगळ्या कागदपत्रांची छाननी करत आहेत आणि योग्य उमेदवार कोण असेल याची चाचपणी देखील त्या ठिकाणी ते करत आहेत. जरी त्यांनी असं सांगितलं असेल की 29 तारखेला आम्ही ठरवू उमेदवार द्यायचे की पाडायचे, हा निर्णय जरी आज घडीला झालेला नसला तरी त्या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात उभी राहण्याची तयारी त्यांनी सुरू केलेली आहे आणि सतत ते आवाहन करत आहेत. आणि आज त्यांनी पत्रकार परिषद देखील घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जर आमचं ठरलं माणसं उभी करायची तर ती निवडून आणण्याची देखील जबाबदारी या सगळ्यांना घ्यावी लागेल, मराठा समाजाला घ्यावी लागेल, त्याचबरोबर इतर मराठा समाजाबरोबर जे समाज घटक आहेत त्यांना देखील ती जबाबदारी घ्यावी लागेल असं परत त्यांनी सांगितलेलं आहे. आपण पाहिलेलं आहे की मनोज जरांगे पाटलांना अनेक जे इच्छुक उमेदवार आहेत ते भेटले आहेत. मग या इच्छुक उमेदवारांमध्ये आपण पाहिलेलं आहे की जे वेगवेगळे पक्ष आहेत महाराष्ट्रात त्या सगळ्याच पक्षातले लोक, मग ते आजी माजी असतील किंवा लहान मोठे जे नेते आहेत हे देखील भेटून गेलेले आहेत आणि ते काही नेते आपण टीव्हीवरती किंवा चॅनलवरती पाहिलेले देखील आहेत की ते कसे मनोज जरांगे पाटलांना भेटतात आणि आम्ही इच्छुक आहोत, आम्हाला उमेदवारी द्या असं ते म्हणत आहेत. हे सगळ्याच पक्षातले त्या ठिकाणी आहेत. परंतु प्रश्न असा आहे की मनोज जरांगे पाटील हे ऑलरेडी जे पक्षात काम करणारे लोक आहेत त्यांना संधी देतील का, तर ते आज या ठिकाणी निश्चित झालेलं नाही आणि माझ्या विश्लेषणानुसार मला असं वाटतं की त्यांना ही संधी मिळणार नाही, प्रस्थापितांना तर अजिबात मिळणार नाही, कारण मनोज जरांगे पाटलांचा हा जो लढा आहे तो गरजवंतांचा लढा आहे आणि या गरजवंतांमध्ये सगळे शोषित विस्थापित असलेले लोक आपल्याला पाहायला मिळतात. मग हा जो या ठिकाणी लोकांचा त्यांच्याकडं असलेला लोंढा आहे त्यामध्ये ते गरजवंत आणि विस्थापित शोषित वेगवेगळ्या समाजघटकातले लोक पाहणार आहेत आणि त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते असं एक त्या ठिकाणी माझा अंदाज आहे. मग ही जर उमेदवारी अशा लोकांना मिळाली मग त्याच्यामध्ये कोण असतील तर त्याच्यामध्ये गरजवंत असतील, विस्थापित असतील, त्याचबरोबर शोषित असतील, वंचित असतील, ज्यांना काहीही मिळालेलं नाही, मग ते मराठा समाजातील असतील, इतर जाती धर्मातील असतील, कुठल्याही समाजातील असतील, त्यांना ही संधी मिळू शकते. म्हणून ही एक फार मोठी किंवा जमेची बाजू आहे. मित्रो, आपण आता पाहूयात की जर अशी माणसं मनोज जरांगे पाटलांनी उभी केली तर त्याचे काय परिणाम होतील. चांगले परिणाम आपण या ठिकाणी पाहणार आहोत किंवा त्याचे फायदे काय होतील हे आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा आहे किंवा पहिला फायदा या ठिकाणी मला जो वाटतो तो असा आहे की जर अशी माणसं उभी केली मनोज जरांगे पाटलांनी तर या सगळ्या माणसांमध्ये विस्थापित माणसांना संधी मिळेल, गोरगरिबांना संधी मिळेल, वंचितांना संधी मिळेल, शोषितांना संधी मिळेल. कारण ते नेहमी सांगत आहेत की हा जो लढा आहे तो गरजवंतांचा लढा आहे, म्हणून गरजवंताला या ठिकाणी संधी दिली जाईल. हा एक फार मोठा याचा जो परिणाम आहे या आंदोलनाचा आपल्याला पाहायला मिळतो. मग गोरगरिबांनी किंवा वंचितांनी किंवा पीडितांनी अशा प्रकारची स्वप्न कधीच पाहिलेली नाही की आपण विधानसभेमध्ये जाऊ किंवा आपण सत्तेमध्ये जाऊ, कारण ही स्वप्न त्याला पडत नाहीत. कारण आजची व्यवस्था तशा पद्धतीची आहे. या व्यवस्थेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे, त्याचबरोबर घराणेशाही देखील तुम्हाला पाहायला मिळते. त्याच्यावरती आपण एक स्वतंत्र व्हिडिओ देखील बनवणार आहोत. आणि यामुळं हे जे मागे पडलेले लोक आहेत किंवा ज्यांना वाटतं की लोकशाही आपल्यासाठी नाहीच किंवा राजकारण आपल्यासाठी नाही, आपण तिथं जाऊ शकत नाही, अशा लोकांना इथं संधी मिळू शकते. हे फार मोठं फलित या आंदोलनाचं किंवा या मनोज जरांगे पाटलांच्या एकंदरीत लढ्याचं आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे हा त्याचा एक चांगला परिणाम त्या ठिकाणी होऊ शकतो. दुसरा परिणाम अत्यंत महत्त्वाचा आहे की याच्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे फक्त मराठीच नाही तर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना समान संधी देण्याचं काम ते करणार आहेत, म्हणून सगळ्यांनी माझ्याकडे या असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे अनेक लोक जे आहेत ते आलेले आहेत. तिसरा याच्यामध्ये मोठा फायदा असा होणार आहे की ज्या राखीव जागा आहेत त्या राखीव जागेवर आजच पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सांगितलेलं आहे की या राखीव जागेवरती जे उमेदवार उभे राहतील, मग ते राखीव प्रवर्गातील असतील, त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी ही मराठ्यांची असेल आणि मराठे त्यांना निवडून आणतील. म्हणजेच याचा अर्थ काय आहे की समाजामध्ये एकोपा निर्माण होईल, सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येतील, पण हे लोक कोण असतील तर हे गरजवंत असतील आणि हे विस्थापित असतील आणि त्यामुळं यांच्यामध्ये एकोपा निर्माण होईल आणि भविष्यामध्ये जो संघर्ष निर्माण होणार आहे किंवा भांडणं होणार आहेत किंवा दंगे होणार आहेत ते होणार नाहीत निश्चितच. कारण मनोज जरांगे पाटील हे वारंवार आवाहन करत आहेत की कोणीही कायदा हातात घ्यायचा नाही, कायदा आणि सुव्यवस्थेला कुठेही धक्का लागू द्यायचा नाही, त्यांचे शब्द आहेत, वारंवार ते सांगत आहे आणि त्याचा फायदा किंवा त्याचा परिणाम देखील अशा पद्धतीनं होईल. मग जे राखीव प्रवर्गातील जे उमेदवार आहेत त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी हे मराठा घेतील आणि त्यामुळं ते निवडून येतील. मग हे राखीव प्रवर्गातील उमेदवार कोण असतील तर ते देखील विस्थापित असतील, ते देखील गरजवंत असतील, ते देखील शोषित असतील किंवा ते देखील पीडित असतील. कारण आपण पाहिलेलं आहे की जे राखीव प्रवर्ग आहेत त्याच्यामध्ये देखील काही प्रमाणामध्ये घराणेशाही आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर जे ऑलरेडी प्रस्थापित आहेत त्यांना संधी त्या ठिकाणी मिळते, विस्थापितांना संधी मिळत नाही, पण ही संधी या ठिकाणी मिळेल. त्यानंतरचा याच्यामध्ये मोठा परिणाम किंवा मोठा फायदा जो होणार आहे की आपण आज पाहतो निवडणुकांमध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार वाढलेला आहे आणि या भ्रष्टाचाराला आळा घालणं फार गरजेचं आहे. ज्या पद्धतीने निवडणूक जवळ येतील भ्रष्टाचार हा शिगेला पोहोचत असतो. मागच्या लोकसभेमध्ये आपण पाहिलेलं आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसा जो आहे तो लोकांना वाटला जातो, त्याच्यातून अनेक गोष्टी त्या ठिकाणी केल्या जातात आणि असं नेहमी या निवडणुकांमध्ये होते. त्याला कुठंतरी आळा बसेल. हा आळा का बसेल याचं कारण आहे मित्र, याचं मुख्य कारण असं आहे की जर तुमचे उमेदवार हे गरजवंत असतील, हे गोरगरीब असतील, हे विस्थापित असतील तर त्यांच्याकडे पैसा असणार नाही आणि तो एवढा पैसा खर्च करू शकणार नाहीत. आणि मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे त्यांच्याकडेही काही नाही, मनोज जरांगे पाटलांकडे स्वतःकडे काही नाही, अतिशय सामान्य अशा प्रकारचा माणूस आहे, त्यामुळे अतिशय सामान्य लोक त्या ठिकाणी जातील आणि मनोज जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे हेच लोक त्यांना निवडून आणतील. म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की तुमचा जो उमेदवार तुम्ही उभे करणार आहात त्याचा प्रचार तुम्हालाच करायचा आहे, तिथं कोणीही असा स्टार प्रचारक येणार नाही किंवा तिथं कोणीही या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने प्रचार करणार नाही, सामान्यांनीच सामान्यांचा प्रचार करायचा. म्हणून हा जो भ्रष्टाचार होणार आहे त्याला खूप मोठ्या प्रमाणात आळा बसेल मित्रो. आणि ही एक जमेची बाजू आहे, कारण आपण पाहतो लोकशाही बळकट करण्यासाठी भ्रष्टाचार हा कमी झाला पाहिजे किंवा भ्रष्टाचाराला आळा बसला पाहिजे किंवा तो नष्ट झाला पाहिजे, तो नसला पाहिजे. तर ही एक जी शक्यता आहे ती या आंदोलनातून निर्माण झालेली आहे, कारण हे आंदोलन गोरगरिबांचं आहे, गरजवंतांचं आहे. इथं कुठेही तुम्हाला या निवडणुकांमध्ये भ्रष्टाचार झालेला पाहायला मिळणार नाही जर ही माणसं त्या ठिकाणी उभी राहिली तर. हा एक मोठा फायदा त्या ठिकाणी होईल. त्यानंतरचा पुढचा जो महत्त्वाचा फायदा किंवा याचा परिणाम जो आहे तो महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारची क्रांती राजकारणामध्ये येऊ घातलेली आहे किंवा ती या निमित्तानं येणार आहे. कारण तुम्हाला सगळेच जे चेहरे आहेत विधानसभेमध्ये हे नवीन चेहरे पाहायला मिळतील किंवा विस्थापित लोक तिथं गेलेले, गोरगरीब लोक तिथं गेलेले तुम्हाला पाहायला मिळतील, होतकरू लोक पाहायला मिळतील, अभ्यासू लोक तुम्हाला तिथं पाहायला मिळतील, शिक्षित लोक तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. तर हे एक मोठा बदल किंवा ही एक मोठी क्रांती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निर्माण होत आहे आणि ती याचा परिणाम असू शकते. आणि याचा दुसरा पुढचा जो महत्त्वाचा फायदा आहे तो आहे या महाराष्ट्रामध्ये जर असं घडलं तर याचा जो संदेश आहे याची एक नवीन दिशा ही देशाच्या राजकारणाला मिळणार आहे किंवा देशामध्ये याचं लोण त्या ठिकाणी पसरणार आहे. संपूर्ण देश पाहणार आहे की या महाराष्ट्रामध्ये अशा अशा पद्धतीने ही घटना घडलेली आहे, गोरगरीब सत्तेवरती आलेले आहेत, गोरगरिबांनी विधानसभेमध्ये त्या ठिकाणी आपली जागा निर्माण केलेली आहे आणि हेच लोण तुम्हाला देशामध्ये इतर ठिकाणी देखील पसरलेलं पाहायला मिळेल. म्हणून देशाला सुद्धा दिशा देण्याचं काम या आंदोलनातून किंवा या एकंदरीतच सर्व प्रक्रियेतून या लढ्यातून होताना आपल्याला पाहायला मिळेल. हा एक चांगला परिणाम त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येईल. म्हणून मित्र हो, हे जे आंदोलन आहे या आंदोलनाचे अनेक फायदे किंवा अनेक जे चांगले परिणाम आहेत ते आपण पाहतो आणि नेहमी या आंदोलनाकडे मी पॉझिटिव्ह अशा दृष्टिकोनातून पाहतो आणि म्हणून या देशातील इतर जे आंदोलन आहेत त्यांना देखील एक स्फूर्ती येण्याचं काम त्या ठिकाणी या आंदोलनातून मिळणार आहे. पुढचा काय फायदा होणार आहे याच्यामध्ये? हे आंदोलन उभं कशासाठी राहिलेलं आहे तर ते आरक्षणासाठी. तर याच्यातून आरक्षणाचा प्रश्न हा निकाली निघेल. म्हणजे जी लोक विधानसभेमध्ये जातील, जी निवडून जातील, ती लोक पहिल्यांदा कोणता प्रश्न सोडवतील तर तो आरक्षणाचा प्रश्न सोडवतील. मग तो मराठा आरक्षणाचा असेल किंवा धनगर आरक्षणाचा असेल किंवा मुस्लिम आरक्षणाचा असेल किंवा इतर जे मायक्रो OBC आहेत किंवा मायक्रो जे घटक आहेत आरक्षणातील त्यांचे देखील प्रश्न हे सगळे लोक सोडवतील. म्हणजेच आरक्षणाचा प्रश्न निकाली निघेल. हे एक महत्त्वाचं फलित याच्यातून होऊ शकतं किंवा एक चांगला परिणाम याच्यातून निर्माण होऊ शकतो. त्यानंतर हे आंदोलन आरक्षणाच्या पलीकडे जातं. म्हणजे जे इतर प्रश्न आहेत, मनोज जरांगे पाटलांच्या भाषणामध्ये तुम्ही ऐकलेले असेल की ते शेतकऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत असं म्हणतात, त्याचबरोबर इतर समुदायाचे देखील प्रश्न आहेत, मग ते गोरगरिबांचे असतील, मग ते मध्यमवर्गीयांचे असतील, महागाईचे प्रश्न असतील, शिक्षणाचा प्रश्न असतील, शिक्षणावरती होणारा जो खर्च आहे त्याचा प्रश्न असेल, भ्रष्टाचार असेल, या सगळ्या गोष्टींवरती त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील बोलताना आपल्याला आता दिसत आहे. याचाच अर्थ आहे असा आहे की जर ही माणसं विधानसभेत गेली तर हे मूलभूत प्रश्न, कारण हे जे प्रश्न आहेत हे आपले मूलभूत प्रश्न आहेत, आरक्षणाच्या पलीकडे जाऊन असणारे प्रश्न देखील ही सगळी माणसं सोडवतील. आणि आज मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की तुम्ही माणसं द्या, प्रश्न कसे सोडवायचे ते मी पाहिल आणि माझ्या माध्यमातून मी सांगेल त्याप्रमाणे हे सगळे प्रश्न सोडवले जातील आणि तुमचा कुठलाही प्रश्न राहणार नाही, प्रश्न सोडवण्याची जबाबदारी ही माझी असेल असं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच याचा अर्थ आहे की हा एक मोठा परिणाम, मोठा फायदा या आंदोलनातून ही माणसं विधानसभेमध्ये गेल्यानंतर होणार आहे. म्हणजे आपले जे मूलभूत प्रश्न आहेत ते देखील सोडवल्या जाणार आहेत आणि म्हणून आपण ह्या सगळ्या आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे. शेवटी तुम्हाला मी एक आवाहन करू इच्छितो किंवा सगळ्यांना, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना की आपण आता जागं झालं पाहिजे आणि आपण या आंदोलनाला किंवा या लढ्याला किंवा विधानसभेमध्ये जी माणसं उभी केली जाणार आहेत त्याला आपण पाठिंबा दिला पाहिजे. मग याच्यातून फक्त मराठाच नाही तर सगळेच जाती धर्माचे लोक एकत्र आले पाहिजे आणि त्यांनी या राजकारण्यांचा डाव ओळखला पाहिजे, कारण राजकारणी हे आपल्याला झुलवत ठेवत आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे आणि कुठलेही प्रश्न, मूलभूत प्रश्न त्यांनी सोडवलेले नाहीत. म्हणून या कुठल्याही राजकारण्यावरती विश्वास न ठेवता आपण सामान्यांनी एकत्र येऊन सामान्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. शेवटचं हे तुम्हाला आव्हान या ठिकाणी मी करू इच्छितो किंवा हे मी तुम्हाला करणार आहे. तर तुम्ही तुमचं मत काय आहे आणि तुमचं या आंदोलनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे, तुम्ही माझ्याच सारखं पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून या आंदोलनाकडे पाहत आहात का, कृपया तुम्ही कॉमेंटमध्ये कळवा. तर या व्हिडिओसाठी इतकंच. तुमचे काही प्रश्न असतील तेही तुम्ही कॉमेंटमध्ये टाकू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.